सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. अखिल भारतीय सनातन धर्म रक्षेच्या वतीनं आणि षडदर्शन साधू समाज अंतर्गत एक भव्य आणि आध्यात्मिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात श्री 1008 स्वामी रुद्रनाथानंद सरस्वतीजी आणि श्री 1008 माता राजराजेश्वरी देवीजी यांना महामंडलेश्वर पदानं सन्मानित करण्यात आलं. हा सोहळा त्र्यंबकेश्वर नाशिक रोडवरील तुपादेवी तळवाडे फाटा येथील त्र्यंबकराज आश्रमामध्ये संपन्न झाला. या विशेष कार्यक्रमाचं आयोजन पारंपरिक वैदिक विधीनुसार करण्यात आलं. विविध साधू संतांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण परिसर भक्तिमय आणि आध्यात्मिक ऊर्जेनं भरून गेला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय अध्यक्ष श्री 1008 गोपाल गिरीजी महामंडलेश्वर हे स्वयं उपस्थित होते. त्यांच्या शुभ आशीर्वादानं हा सन्मान सोहळा पार पडला. या प्रसंगी श्री श्री 1008 स्वामी राष्ट्रनाथ श्री सरस्वतीजी तसेच महंत श्री 1008 माधवानंद सरस्वतीजी तसेच महंत श्री 1008 स्वानंद सरस्वतीजी आणि श्री 1008 माता राजराजेश्वरी देवीजी तसेच जलाल महाराज यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. या दिव्य प्रसंगी संपूर्ण महाराष्ट्रामधनं आलेले संत, महंत, साधू संत आणि धर्मप्रेमी यांची उपस्थिती लक्षणीय ठरली आहे. सर्वांनी एकमुखानं श्री 1008 स्वामी रुद्रनाथानंद सरस्वतीजी आणि माता राजराजेश्वरी देवीजी यांच्या आध्यात्मिक कार्याची स्तुती केली आहे.
गुरुजी कोराते शालक पुरुषांच्या कोराते जय माता भगवती पार्वती सकल जगत स्वरूपिणी हर हर महादेव. आज राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत त्यांनी साक्षात येऊन हे सर्व कार्य संपन्न केलं, त्याच्या व्यक्ती मी त्यांचा खूप आभार व्यक्त करतो. आणि आणि अनंत साधू संतांच्या आशीर्वादाने व ह्या तीर्थभूमीवरती हे जे कार्य झालं त्याचं मला खूप आनंद आहे. आणि ज्या कार्यासाठी मला निवडलेलं आहे आणि जे कार्य मला त्यांनी दिलेलं आहे ते मी व्यवस्थितपणे पूर्ण पाडणार आहे. जे साक्षात जयानंद सरस्वती महाराजांनी येऊन काय माझी पात्रता वगैरे काय बघून त्यांनी सर्व गुरुजनांनी पात्रता वगैरे बनवून माझं तपफळ कर्मफळ जे काय गोष्टी बघून आणि जे आम्ही दोघं नवरा बायकोंची तपस्या व त्यांनी जे प्राप्त झालेलं ज्ञान बघून आणि हे साधू संत समाजचे पंच आखाड्याचे आहेत यांनी सर्वांनी मान्यता देऊन मला हे पद प्रदान केलं. तर मी ह्या सर्वांचा खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्या सर्वांना मी नमन करतो. आणि जे पण आहे आपले जे पण आहेत महाराष्ट्रातले साधक असो किंवा साध्वी असो, मला सर्वांना त्यांना हे सांगायचे की ह्या माध्यमातून जे आम्ही तपस्या केली, जे तपसाधना केली, त्या माध्यमातून जे काय आम्हाला न्याय.
त्र्यंबकेश्वर महादेव की पावन धरती अंजना में स्वामी माधवानंद सरस्वती द्वारा स्वामी रुद्रनाथ सरस्वती जी को दीक्षा देकर संन्यास दिया गया। महाराज की परंपरा अखाड़ा श्री शंभू पंच दशनाम आह्वान नागा सन्यासी से जुड़ी हुई है, इसलिए उनसे संन्यास दीक्षा दी गई तथा दोनों ही को महामंडलेश्वर की खड़दर्शन साधु समाज ने पदवी प्रदान की है। ये महामंडलेश्वर खड़दर्शन साधु समाज के होंगे और साधु अखाड़ा श्री शंभू पंच दशनाम आह्वान नागा सन्यासी जो कि सर्वप्रथम अखाड़ा है से जुड़ गए हैं और जुड़े रहेंगे। हम आशा करते हैं कि धर्म कार्य में दोनों ही हमारे मंडलेश्वर खरे उतरेंगे। इसी के साथ।
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.